नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. भिवंडी, कळवा, मुंब्रा आणि दिवा भागात सेवा देणाऱ्या टोरंट आणि अदानी या खासगी वीज कंपन्यांविरोधात ग्राहकांमध्ये प्रचंड रोष असताना ठाणे, नवी मुंबई, पनवेल आदी भागात सार्वजनिक वीज वितरणासाठी अदानी कंपनी पुढे आली आहे. हा वीज वितरणाच्या खासगीकरणाकडे जाणारा मार्ग असल्याने नागरिक याच्या विरोधात आहेत. या क्षेत्रात काही ठराविक भांडवलदार कंपन्यांना प्रवेश दिल्याने घरगुती वापर करणाऱ्या ग्राहकांवरती वाढीव बोजा पडू शकतो. खासगी कंपनी या नफेखोरी करण्याच्या उद्देशाने या क्षेत्रात उतरत असल्याने भविष्यात गरीब जनतेला याचा भुर्दंड सोसावा लागेल. यामुळे प्रशासन महावितरणाच्या खासगीकरणाच्या घेत असलेल्या निर्णयाला तसेच वीज ग्राहकांसाठी स्मार्ट तथा प्रीपेड मीटर बसवण्यास नागरिकांचा विरोध असल्याने हे निर्णय रद्द करावे या मागणीसाठी ठाणे काँग्रेसतर्फे महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी वीज कंपनी जनतेच्या मालकीची नाही, कुणाच्या बापाची, अदानी हटाव देश बचाव अशी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. यावेळी अदानी इलेक्ट्रिकल्स कंपनी वितरणाचा परवाना देऊ नये, राज्य सरकारने वीज कंपनीचे खासगीकरणाचे धोरण रद्द करावे, स्मार्ट व प्रीपेड मीटर बसवण्यात येऊ नये अशा मागण्यांचं निवेदन महावितरणचे अधीक्षक अभियंता मेश्राम यांना देण्यात आलंय. यावेळी विक्रांत चव्हाण यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश विकायला काढलेला आहे. हे अलीबाबा और 40 चोर आणि ही तीन माकडं जी आहेत केंद्र सरकारची या महाराष्ट्रातली, यांनी संपूर्ण महाराष्ट्र विकायला काढलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून MSEBचं खाजगीकरण करतायत, अडाणीला देतायत. MSEB वरती मध्ये 1 लाख कर्मचारी आहेत महाराष्ट्रात, तेही आज लाक्षणिक संपावरती आहेत. त्यांच्या सर्व कुटुंबांवरती जवळजवळ 5 ते 7 लाख लोकांवरती उपासमारीची पाळी आहे. हे ठाणं संपूर्ण खाजगीकरणाच्या माध्यमातून MSEB हे ठाणं गुजरातच्या अडाणीला द्यायला काढलेलं आहे. थोड्या दिवसांनी येऊन या ठिकाणी ते आमची नावंसुद्धा गुजरातमध्ये घ्यायला लावतील, आम्हाला विचारतील केम छो विक्रांत भाई, कैसे छे, गुजरात में आऊ छे. तर त्यामुळे मराठी माणूस संपायला निघालेला आहे आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी, या बेरमशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही हा go back Simon, go back चले अडाणी, चले जाओ अडाणी, हा महात्मा गांधींनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही, या लाला लाजपतरायनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही या ठिकाणी घेतलेली आहेत. आम्ही संपूर्णपणे MSEBच्या कामगारांच्या पाठीशी आहोत. ठाणेकर जनतेला माझं आव्हान आहे, आमचं काँग्रेसचं, की आपण मोठ्या संख्येने आम्ही सह्यांची मोहीम हातात घेणार आहोत. मोठ्या संख्येने सह्यांच्या मोहिमेत सहभागी होऊन सर्वांनी एकत्रित एकजूट दाखवून या अडाणीला ह्या ठाण्यातूनच नव्हे तर या महाराष्ट्रातून हद्दपार करावा, याकरता आजचं हे निषेध आंदोलन आहे. या निषेध आंदोलनावरला सुजाता घागताई, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष, तसे इतर राजन राजे असतील, इतर धर्म राज्य पक्ष असतील, संभाजी ब्रिगेड असतील, सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळे हे आंदोलन आम्ही संपूर्ण ठाणेभर नेणार आहोत.
तर महानगरपालिकेच्या निवडणुका
बघा, महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ द्या किंवा विधानसभेच्या निवडणुका होऊ द्या किंवा मग लोकसभेच्या निवडणुका होऊ द्या, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. जनतेचा आवाज बुलंद असतो. Government of the people, by the people, for the people. हे ह्या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस जिवंत आहे. या महाराष्ट्रामध्ये सरकारी कर्मचारी जिवंत राहिला पाहिजे आणि या सरकारी यंत्रणेमध्ये मराठी माणूसच जगला पाहिजे, गुजराती येता कामा नये. MSCB जर ही खाजगीकरण केलं तर या सगळ्या MSCBच्या कर्मचाऱ्यांना गुजराती आडनाव लावावं लागेल, अडाणी आडनाव लावावं लागेल आणि त्याचा आमचा विरोध आहे त्याला.
दोन गुजरात्यांना पूर्ण महाराष्ट्रात द्यायचं ठरवलेलं आहे काँग्रेस.
दोन गुजरात्यांना महाराष्ट्र द्यायचा ठरवलेला आहे. म्हणूनच काल तुम्ही मीरा भाईंदरला बघितलं कशा प्रकारे 50 खोके एकदम ओके. काल विधान भवनाच्या पायऱ्यांवर बघितलं, 50 खोके, मर्सिडीज एस क्लास ओके. ऐकलं का? फट स्वाहा, फट स्वाहा. तुम्ही बघितलं, फट स्वाहा, कोंबडी चोर, म्हणजे ह्यांची काय अवस्था झाली आहे तर तुम्ही बघाल. हा
कॅन्टीनवाला
कॅन्टीनवाल्याला आज मारलेला आहे. आमचे संजय गायकवाड टॉवेल आणि ह्याच्यावरती बनियनवर खाली उतरलेत. आमदार महाराष्ट्राचे, महाराष्ट्र हा आधुनिक महाराष्ट्र, महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राची हे नेताना हे लोक टॉवेल आणि बनियन, म्हणजे टॉवेल गँग, बनियन गँग, चड्डी गँग अशी यांची अलिबाबा आणि 40 चोर झालेली आहे. त्याच्याबरोबर ही दोन माकडं आणखीन आहेत, कळलं काही? तीन माकडं मिळून कुछ सुना नहीं, कुछ देखा नहीं, कुछ हो नहीं. अमित शाह इनका बाप है, मोदी इनका बाप है, मोदी इनका बाप हो सकता है, हमारा बाप मोदी हो नहीं सकता. महाराष्ट्र मराठी आदमीचा बाप मोदी होऊच शकत नाही.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
JSW MG motor इंडियाने आज ठाण्यात पहिले MG select experience centre सुरू करून भारतीय ऑटोमोटिव्ह लँडस्केपमध्ये एक महत्वाचा टप्पा गाठलाय. लक्झरीची पुनर्कल्पना या तत्वज्ञानावर आधारित हे नवीन स्वरूप मुंबईच्या पश्चिम उपनगरांमधील आणि त्यापुढील विवेकी खरेदीदारांसाठी कारच्या मालकीचा एक उन्नत अनुभव देण्याचं वचन देते. MG select experience सेंटर्सना संवेदी अनुभव, वैयक्तिक सेवा आणि एमजीच्या प्रतिष्ठित उत्पादन श्रेणीचे प्रदर्शन नवीन युगातील लक्झरी, नवनिर्मिती आणि टिकाऊपणा यांचा मिलाप म्हणून पाहिलं जात आहे. ठाण्यातील हे केंद्र रोझा विस्टा, वाघबीळ, कावेसर, ठाणे पश्चिम येथे 2025च्या तिसऱ्या तिमाहीच्या अखेरीस भारतातील 13 प्रमुख शहरांमध्ये अशी 14 केंद्रे सुरू करण्याची योजना आहे. त्यापैकी हे पहिलं केंद्र आहे. JSW MG motor इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक अनुराग मेहरोत्रा यांनी भारतातील लक्झरी वापराच्या घातांकीय वाढीवर भर दिलाय आणि एमजी सिलेक्टचे उद्दिष्ट कारच्या मालकीच्या अनुभवाला पुन्हा परिभाषित करून या वाढत्या विभागाला सेवा देणे हे असल्याचं अधोरेखित केलंय. त्यांनी डीलर भागीदारांच्या सहकार्याने तांत्रिकदृष्ट्या प्रगत उत्पादने आणि विशेष अनुभव देण्याच्या ब्रँडच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केलाय. आर्ट गॅलरीच्या सौंदर्यानं प्रेरित MG select experience सेंटर्समध्ये उत्कृष्ट मातीचे आणि अनंत पांढरे स्कोप्स आहेत, जे एक अतियथार्थवादी आणि विशेष जागा तयार करतात, जिथे वाहन एका शिल्पासारख्या कलेच्या तुकड्याप्रमाणे मध्यभागी असते. MG select ठाणेचे डीलर प्रिन्सिपल पवन एल सिंघानी यांनी नवीन केंद्राबद्दल आपला उत्साह व्यक्त केलाय आणि सांगितले की हे केंद्र पारंपरिक शोरूम अनुभवाच्या पलीकडे जाऊन ठाण्यातील आमच्या विवेक ग्राहकांसाठी ऑटोमोटिव्ह लक्झरीला पुन्हा परिभाषित करेल आणि एक असे समुदाय निर्माण करेल, जिथे प्रत्येक ग्राहकांच्या आकांक्षा, इच्छा पूर्ण होतील आणि त्यांच्या संरक्षणाची खऱ्या अर्थानं कदर केली जाईल. या भव्य उद्घाटनाच्या निमित्तानं बहुप्रतिष्ठित MG सायबरस्टर, जगातील सर्वात वेगवान MG आणि MG M9 presidential limousine ही दोन वाहने उत्साही लोकांसाठी प्रत्यक्ष पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी प्रदर्शनात ठेवण्यात आली आहेत. MG सिलेक्टचं अनावरण अशा वेळी झाले, जेव्हा भारतीय लक्झरी कार बाजारात लक्षणीय वाढ अनुभवते.
ज्याला विकसित होत असलेल्या ग्राहक मानसिकता, टियर 2 आणि टियर 3 शहरामध्ये वाढलेली समृद्धी आणि लक्झरी इलेक्ट्रिक वाहनांची वाढती मागणी यामुळे चालना मिळते. या विभागात 2024 मध्ये वार्षिक 6% वाढ दिसून आली, ज्यात विक्री प्रथमच 50,000 युनिटच्या पुढे गेले. विशेषतः लक्झरी ईव्ही बाजारपेठेत 2024च्या याच कालावधीच्या तुलनेत 2025च्या जानेवारी मे कालावधीत 66% वाढ झाली आहे.
नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधत तारामाऊली सामाजिक सेवा संस्था, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने ठाण्यातील सिग्नल शाळा यांच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या माध्यमातून या मोफत वह्या वाटपचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर आपण पाहिलं तर आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा दिवस हे कार्यक्रम जे आहे ते आयोजित करण्यात आलेले आहे. आमदार संजय केळकर यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं होतं की बॅनर असेल, बुके असेल ते न आणता सामाजिक उपक्रम, सामाजिक कार्यक्रम राबवत माझा वाढदिवस साजरा करा. आणि याच पार्श्वभूमीवर कोपरीचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण आणि भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या माध्यमातून सिग्नल शाळेतील सर्व शालेय विद्यार्थ्यांना जे आहे ते मोफत वह्या वाटप या ठिकाणी पार पडतायत. या ठिकाणी आपण पाहतोय, सिग्नल शाळेचे भटू सावंत हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या विद्यार्थ्यांना जे आहे ते मोफत वह्या वाटप पार पडत आहे. या ठिकाणी आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त केक कटिंग देखील करण्यात आलेला आहे आणि अनोखा असा वाढदिवस या ठिकाणी साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आज ठाणे शहरात विविध सामाजिक उपक्रम जे आहेत ते राबवले जात आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण आणि भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या माध्यमातून या ठाण्यातील सिग्नल शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप जे आहे त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे, सतत सेनात आलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय, विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप जे आहे ते देखील करण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी खाऊ वाटप जे आहे ते करण्यात येत आहे. आज आमदार संजय केळकर यांनी या वाढदिवसाचं औचित्य साधत ठाण्यातील सिग्नल शाळा येथून आपण लाईव्ह आहोत.
आपण या संदर्भात ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्याशी संवाद साधणार आहोत.
आज बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टी आमचे युवकचे प्रदेशचे ओंकार चव्हाण आणि त्यांची सर्व युवा टीम यांच्या माध्यमातून आणि तारामाऊली सामाजिक सेवा संस्था यांच्या माध्यमातून समर्थ भारतीय व्यासपीठ ही सिग्नल शाळा येथे आमचे लाडके लोकनेते संजयजी केळकर साहेब यांचा वाढदिवस आम्ही लहान मुलांना वह्या वाटप आणि खाऊ वाटप करून देत आहे. खरं बघायला गेलं तर आज ठाणे शहरामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वकडे विविध कार्यक्रम केळकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त चालू आहेत. मग आज जसा हा कार्यक्रम झाला आपला, दुसरा अजून मला वाटतं आपला याचा बायपास सर्जरी जे तो फ्री आहे सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून अजून विविध कार्यक्रम आहे, काही मुलांना छत्र्या वाटप आहेत, असे विविध कार्यक्रम आपले लोकउपयोगी कार्यक्रम आणि हे काम करत असताना मी खरंच ज्या ज्या युवा पोरांनी प्रोत्साहन दिलं त्या पोरांसाठी या टीमला मी सर्वांचं, युवकांची टीम जी ओंकार बरोबर आहे त्या सर्वांना मी अभिनंदन करतो आणि संजयजी केळकरला साहेबांना आमच्या सर्व ठाणे शहरांतर्फे उदंड आयुष्य लागो आणि त्यांनी असेच कामं सामाजिक दलित बांधव गोरगरिबांसाठी करावा हीच मी सदिच्छा देतो.
ओंकार चव्हाण आपल्यासोबत. ओंकार, काय सांगाल, संजय केळकर यांना असंख्य कार्यकर्ते गुरुस्थानी मानतात आणि त्यांचा आज वाढदिवस आहे, कसं वाटतं या क्षणाला?
आज लोकनेते संजय केळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण ठाणे शहरामध्ये विविध उपक्रम असे लोकउपयोगी उपक्रम होत आहेत. त्याच्यामध्येच आम्ही ज्या शाळेकडे कोण बघत नाही की ज्या शाळेकडे कोणाची नजर जात नाही त्या शाळेमध्ये आम्ही पुस्तकं वह्या वाटपाचा कार्यक्रम व त्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम हे आयोजित केलं होतं. तसंच सिद्धिविनायक ट्रस्टमध्ये आता पुढे आपण जाणार आहोत, तिकडे आजची मोफत बायपास सर्जरी आपला तारामाऊली सामाजिक सेवा संस्था व संजय केळकर साहेबांची संस्था व सिद्धिविनायक संस्था असे तिन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमानाने आपण करत आहोत. आज संजय केळकर साहेब गोरगरिबांसाठी ठाणे शहरामध्ये मागील 30 वर्षापासून झटत असतात आणि त्यांच्या या कार्याला कार्यरत राहून सगळे जे त्यांचे कार्यकर्ते आहेत व तसेच जे लोक आहेत जे त्यांनी कामं केले त्या 30 वर्षामध्ये ज्या लोकांसाठी कामं केलेत त्यांनी सगळ्यांनी हे उपक्रम ठाणे शहरामध्ये राबवत आहेत. त्यांना असंच उदंड आयुष्याला त्यांच्या हाताने असंच लोकांसाठी सेवेउपयोगी कामं हे करण्यात यावं हीच देवीचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना असंच देव अजून मोठ्या पदावरती लवकरच ठाणे शहरामध्ये मंत्रीपद असं येऊ द्या संजय केळकर साहेबांना अशी देवीचरणी प्रार्थना करतो.
सर, आज संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात येते, काय सांगाल?
खरं तर भरत चव्हाण साहेब असतील किंवा ओमकारजी चव्हाण असतील, यांची आता दुसरी पिढी या सगळ्या समाजकारणामध्ये काम करते आणि संजय केळकर साहेब तर गेली 30 वर्ष समाजकारणच करतायत. तर केळकर साहेबांचा जो सामाजिक वसा आहे तो भरत चव्हाण साहेब असतील किंवा ओमकार, आता युवा नेतृत्व हे सगळे सांभाळत आहेत. मला असं वाटतं की ठाणे शहरातलं एक वेगळ्या पद्धतीचं व्यक्तिमत्व लोकप्रतिनिधी म्हणून संजय केळकर यांना ओळखलं जातं. सतत अतिशय संयमी पद्धतीने, प्रशासकीय पद्धतीने ते काम करतात, शांततेने काम करतात आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. तर आजच्या या निमित्ताने सिग्नल शाळेमध्ये त्यांनी हा भरतजी चव्हाण, ओमकारजी यांनी त्यांचा वाढदिवस इथे साजरा केलेला आहे. मी संजय केळकर साहेबांना सिग्नल शाळेच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना असंच उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहर हे अधिक चांगलं बहरावं आणि एक नितांत सुंदर शहर व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं तर या ठिकाणी मोफत वह्या वाटप करण्यात आलेल्या आहेत आणि संजय केळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं पुढे देखील असे सामाजिक उपक्रम सातत्यानं राबवले जातील अशी ग्वाही या ठिकाणी भरत चव्हाण आणि ओमकार चव्हाण यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Vision Maharashtra news, Thane. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.